आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती? देवदेश अन धर्मापायी, देवदेश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती?
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज हनुमान जन्मोत्सव आहे आणि मी आपल्याला माडबनमध्ये घेऊन आलो आहे. त्या ठिकाणी एक कीर्तन सुरू आहे. राजापूर तालुक्यातील देवाचे गोठणे येथील युवा कीर्तनकार कुमारी निकिता शेलार यांचं कीर्तन आहे. या कीर्तनातील काही भाग या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
कोण मावळा होता हा? तिसऱ्या ओळीतला 2 नंबरचा मावळा. काय त्याची शरीर काठी होती. 20-22 वर्षाचा मावळा होता बरं का. काही या इतिहासाने त्या मावळ्याचं वर्णन केलंय बरं का. काय शब्द दिले. गोटी सारखे शरीर ज्याचे, छोटा उठला येसाजी. गोटी सारखे शरीर ज्याचे, छोटा उठला येसाजी. अहो 20-22 वर्षाचा कोवळा पोरगा. हत्ती आला बघ गळती धारा धारा. आणि येसाजी धावत धावत आला आणि पहिलीच एक जोरात जाऊन धाडला. तेव्हा ती हत्तीनं आपली सोंड फिरवली. सुरू झाला बरं का हत्ती. आता ते चौघे जण होते, ते म्हणतात हे क्या कर रहा है अभी? हा काय म्हणे जगत नाही, एवढासा काय इकडून तिकडून पळेव नुसता. आणि हा हत्ती झुलत झुलत येतोय. पुन्हा येसाजी गेला. मत्त माजलेला हत्ती आला बघ गळती धारा धारा. सगळे पाठी झाले, जीव मुठीत घेऊन महाराज खाली नजर ठेवून आहेत. महाराज म्हणतात, माते सांभाळ ग माझ्या लेकराला, एवढा कोवळा जीव आहे, उद्या लेकराला माझ्या काय झालं, त्याची बायको आली मला विचारायला माझा धनी कुठं आहे, तर मी काय उत्तर देऊ? सांभाळ माझ्या लेकराला. माझ्या विश्वासावर त्याच्या घरातल्या माणसांनी पाठवलेलं आहे ना, आजवर मी त्यांना माझ्या गळ्यातल्या कवड्याच्या माळीप्रमाणे ठेवलंय. हा एक एक मावळा माझ्यासाठी त्या माळीप्रमाणे आहे. एक माळीतला मणी जर त्या माळेतला पडला तर अख्खी माळ हो निघून जाते की नाही. आता येसाजी एका बाजूला भिंतीकडे आडवा राहिला आणि हत्ती धावत धावत येतोय येतोय. म्हणे आता काही खरं नाही. सगळ्यांनी डोळे बंद केले आणि हत्ती जो आला आणि एकच सोंड फिरवली. तेवढ्यात येसाजी पाठी, अहो इकडे नाही तिकडे नाही जायला, जायचं कुठे?
मत्त माजलेला हत्ती आला बघ गळती धारा धार. धावत धावत हत्ती आला आणि आपली सोंड फिरवली आणि येसाजीने एकच तलवार मारली. मारल्यावर दोन तुकडे झाले सोंडेचे बरं का. आता हत्ती काय शांत बसणार आहे? एकतर त्याला दारू पाजलेली, मद्यप्राशन केलेलं आणि सोंडेचा तुकडा पडला, हे रक्ताचे पाट व्हायला लागले आणि अख्खा चिखल झाला. या चिखलामध्ये येसाजीचा पायही थारा होईना हो. सतत पाय सरकत होता. आता काय करू मी, नेमकी जायचं कुठे? मत्त माजलेला हत्ती आला बघ गळती धारा धारा. आता धावत आला आणि हत्ती प्रचंड वैतागला. आला धावत तोच रस्ता, येसाजी पटकन पाय सरकून खाली पडला हो. आता सगळ्यांच्या हृदयामध्ये ठोके वाढायला लागले की आता येसाजीचं होणार कसं? सगळीकडे रक्ताचा पूर आणि पाय घसरून पडला एवढासा येसाजी आणि हत्तीचा पाय केवढा हो, 6 इंच वर पाय झाला बरं का, 6 इंच वर पाय झाला आणि इथे येसाजी आहे. हळूहळू हत्ती पाय खाली करतोय. विचार करा, चित्र डोळ्यासमोर आणा, काय परिस्थिती झाली असेल. महाराजांनी डोळे नजर खालीच ठेवलेली. हे येसाजी बघतोय की माझे महाराज नजर खाली करू नयेत का, माझ्या राजानं नजर खाली ठेवायची, आमच्यात ताकद नाहीये. कुठेतरी मनाला वाटलं आणि एक क्षणाचा विलंब न करता येसाजीनं तीच संधी साधली. बघा बरं, एक पाय आपण वरती जेव्हा करतो तेव्हा तो खाली येण्यासाठी वरती केला जातो. हळूहळू पाय जेव्हा हत्ती खाली करायला लागला तेवढीच संधी साधून या येसाजीनं चटकन बाजूला होऊन पळाला आणि या हत्तीला पाठून वार करायचा काय असा मनात एकदा विचार आला. पण म्हणाला, महाराजांनी शिकवण दिली आहे, पाठून कुणावरती वार करायचा नाही, समोरून वार करायचा. आणि हा हत्ती पुन्हा पाठून फिरला. मत्त माजलेला हत्ती आला बघ गळती धारा धारा. हत्ती पुन्हा झुलत झुलत येतोय आणि आता ही एकदाच दांडपट्टा फिरवला म्हणे, आता हत्तीला इथे संपवायचं असा विचार केला. त्या चौघांना सांगितलं, हे बाजूला व्हा, हत्ती पडणार आहे, तुमच्यावर पडेल. ते म्हणतात, तू कसला पडतोयस, हत्तीच तुला मारणार आहे. आणि इकडे यांची सुरू झाली हो, तलवार घेऊन दांडपट्टा घेऊन येसाजी धावतोय, इकडून हत्ती येतोय. आणि जो काही एकदा आला तो आणि आडवा पडणार, पण तेवढ्यात सावरला हो एका भिंतीला. परत म्हणतो चान्स गेला, आता शेवटचा वार बरं वाजले. चलेला हत्ती आला बघ गळती धारा धारा. आता पुन्हा येसाजी एका कोपऱ्यात अडकला आणि आता समोरून हत्ती सोडणार नाही हे समजलं. महाराजांची नजर गेली आणि महाराजांनी काय करावं, महाराजांनी भवानीला आता साकडं घालायला सुरुवात केली. मध्य महाराजांनी साकडं घालायला सुरुवात केली. बालकान माते सांभाळी बालका, सांभाळी बालकान माते सांभाळी बालका. पण धावत गेला आणि ती तलवार घेतली आणि जोरात पोटात खुपसली. अक्षरशः चाळणी गेली त्याच्या पोटाची. आता हत्ती दमला. मी जशी दमले तसा हत्ती सुद्धा दमला. आणि आता म्हणाला, आडवा पाडायचा, आता ह्याला एकदाच बघतो, नाहीतर मी मेलो असं समजून एकदा पुन्हा एक पडला. पडला. कसा पडला? हा, हत्ती पडलाय, मी नव्हे. आणि हत्ती पडल्यावरती ते चौघे म्हणतात, बरं झालं हो मला सांगितलं नाही तर आमचं काही खरं नव्हतं. ए चल म्हणे, हट. आता संपलं. महाराजांना इकडे समजलं, सगळीकडे टाळ्यांचा वर्षाव सुरू झाला. वाजवा टाळ्या. आणि इकडे आमच्या मावळ्यानं लढाई जिंकली, हत्ती पडला हो, अगदी गेला. सगळेजण आनंदात झाले. महाराजांनी नजर वर केली आणि येसाजीला बघून एवढा आनंद झाला की आज नाव राखलं, इतका आनंद.
राजापूर तालुक्यातील देवाचे गोठणे येथील उदयोन्मुख कीर्तनकार कुमारी निकिता शेलार यांच्या कीर्तनातील काही भाग मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.